Marathwada ला शेतकरी आत्महत्येचं अक्षरशः ग्रहण लागले. मे महिन्यामध्ये 46 हुन अधिक शेतकऱ्यांनी Marathawada मध्ये जीवनयात्रा संपवली आहे. संभाजीनगरमध्ये सर्वाधिक म्हणजे 16 आत्महत्या झाल्यात, तर बीडमध्ये 14, परभणीमध्ये 12 शेतकऱ्यांनी असं टोकाचं पाऊल उचललंय. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी खरं तर शासन स्तरावर विविध प्रयत्न सुरू आहेत, मात्र असं असताना सुद्धा शेतकरी आत्महत्यांचं सत्र मात्र कायम आहे. मे महिन्यामध्ये Marathawada तली आकडेवारी पुढे आली आहे. तब्बल 46 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटा आला असल्याचं हे धक्कादायक वास्तव समोर आलंय. Marathawada मध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण हे थांबण्याचं नाव घेत नाहीये. आत्महत्यांमागे मुख्यत्वे करून कर्जबाजारीपणा, शेतीचा वाढता खर्च, शेतमालाला मिळणारा अल्पभाव, नापिकी, खाजगी सावकारांकडून घेतलेलं कर्ज आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं झालेलं नुकसान ही प्रमुख कारणं आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. दरम्यान कुठल्या जिल्ह्यामध्ये किती आत्महत्या झालेल्या आहेत एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून हे सविस्तर पाहूया आकडेवारी. शेतकरी आत्महत्यांचं सत्र थांबत नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये 16, परभणीमध्ये 12 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. हिंगोलीमध्ये 4 शेतकरी आत्महत्येचं सत्र कसं थांबत नाही आपण पाहतो ही आकडेवारी. बीडमध्ये 14 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. Marathawada तली सगळी आपण आकडेवारी पाहतोय. शेतकऱ्यांची आत्महत्यांमागे अनेक महत्त्वाची कारणं आहेत आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नापिकी आणि शेतीचं होत असलेलं नुकसान, कधी अतिवृष्टीमुळे म्हणा किंवा आणखी काही कारणं, मात्र शेतकरी आपलं जीवन संपवतात आणि Marathawada तली ही आकडेवारी निश्चितच काळजी करायला लावण्यासारखी आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. विशाल, Marathawada मधलं एक भीषण वास्तव खरं तर या आकडेवारीमधून पुढे आलंय. खरं तर अनेक उपाययोजना सरकारी पातळीवर होतात असं सरकार सांगतं, मात्र अंमलबजावणीच्या दृष्टीनं काही दिसत नाहीये, कारण शेतकरी आत्महत्यांचं सत्र हे असंच सुरू आहे.
अगदी खरं अनुपमा, सातत्यानं सरकारच्या योजना कुचकामी ठरत असल्याचं हे द्योतक आपल्याला म्हणावं लागेल. गेल्या वर्षी सुद्धा Marathawada त जवळपास 750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या, तर या वर्षी सुद्धा हा आकडा आता वाढत चाललाय. खास करून मे महिन्याची आकडेवारी, या काळात Marathawada तल्या अनेक भागात अतिवृष्टी झाली होती. हजारो हेक्टर जमिनीवरची पिकं ही पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहे आणि या सगळ्या काळामध्ये Marathawada त 46 शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपला जीव संपवलेला आहे. सातत्यानं सरकारकडनं मदतीची घोषणा होते, मदत मिळत नाही, नापिकीचा मोठा प्रश्न आहे, बँका कर्ज देत नाही, या सगळ्या दुष्टचक्रात शेतकरी अडकलेला आहे आणि त्यामुळं आत्महत्यांचं हे दुष्टचक्र थांबता थांबत नाही Marathawada त, असं चित्र आपल्याला दिसतंय. अनुपमा,
खरंय विशाल, धन्यवाद दिलेले आहे या सविस्तर तपशिलांसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.